मित्रांनो नमस्कार. साबिया गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल 2 शेळ्या, 1 पाठ आणि 1 सोजत बोकड आहे. पहा, सुरुवातीला हा पहा सोजत बोकड, बाकी पुढे पाहूयात. हा सोजत बोकड आहे 4 महिन्याचा, वजन 25 ते 30 किलोच्या आसपास. प्युअर सोजत, वय 4 महिने, वजन 25 ते 30 किलोच्या आसपास आहे. आणि यानंतर ही पहा, ही एक बीटल शेळी, ही आहे 6 दात फ्रेश, उंची 35 इंच, दुसऱ्या वेताला 2 महिने गाभण आहे. खाली समजून व्यवहार केला जाईल. प्युअर बीटलमध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. आणि यानंतर ही पहा, ही दुसरी बीटल शेळी, ही पण 6 दात फ्रेश आहे. हिच्यासोबत पाट आहे एक 5 महिन्याची, पाट पण पाहू शकता, अलीकडची पाट आहे. शेळी 6 दात फ्रेश, सोबत पाट आहे ती 5 महिन्याची. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 8308643134. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल 2 शेळ्या, 1 पाट आणि 1 सोजत बोकडा आहे साबिया गोट फार्ममध्ये. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.